रायगड किल्ला फितुरीने मोगलांस कोणी दिला? छत्रपती संभाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेबाने शहजादा आजम व गाजीउद्दीन फिरोज जंग यांना स्वराज्याची राजधानी रायगड जिंकून घेण्यासाठी पाठवण्यात आले, परंतु त्यांना अपयश आल्याने औरंगजेबाने मोगली सरदार इतिकाद खान याची नेमणूक रायगड जिंकण्यासाठी करण्यात आली. इतिकाद खान म्हणजेच जुल्फीर खान याने स्वराज्याची राजधानी रायगडला 25 मार्च 1689 रोजी वेढा दिला, जेथे शकावलीतील नोंदणीनुसार चैत्र शुद्ध 15 शके 1691 मध्ये औरंगजेबाने जुल्फीर खानास पाठवून रायगडास वेढा घातला. इतिकाद खान याने रायगड जिंकल्याने त्याला जुल्फीर खाना अशी पदवी देण्यात आली. चैत्र वैद्य 10 शुक्रवारी राजाराम महाराज रायगडावरून निघाले व प्रतापगडावर गेले. रायगड फितुरीने मोगलास कोणी दिला? तर मोगल इतिहासकार ईश्वरदास नागर लिहितो की जुल्फीर खान याने शहेजादा आजम याची भेट घेतली व त्याच्याकडील काही निवडक सरदारांसह रायगडाच्या दिशेने रवाना झाले. रायगडाच्या सभोवती मोठमोठे डोंगर असल्याने सुरुंग लावणे शक्य नव्हते, त्यामुळे तो सैन्यासह रायगडाच्या पायथ्यापाशी गेला. रायगडावरील असलेल्या सैन्याने तोफांचा मारा केला, त्यात मोगली सैन्य मारले गेले. त्यामुळे चिडलेल्या जुल्फीर खानाने रायगडाच्या जवळ असणाऱ्या वस्तीत जाळपोळ केली. तेथूनच जवळ असलेल्या दर्ग्याजवळ छावणीत राहू लागला. मराठा सरदार हंबीरराव मोहिते यांनी मोगलांची रसद तोडण्यासाठी जुल्फीर खानच्या छावणीवर हल्ला केला. त्यात 1500 मराठा सैन्य तर 900 मुघल सैन्य मारले गेले. मराठ्यांना तेथून माघार घ्यावी लागली. जुल्फीर खानाने किल्ल्यास चोहोबाजूंनी वेढा दिला व किल्ल्यात जाणारे सर्व मार्ग बंद केले. दमदमे बांधून किल्ल्यावर तोफांचा मारा चालू केला. त्यामुळे किल्ला मोगलांच्या हाती द्यावा यासाठी रायगडाच्या किल्लेदाराने जुल्फीर खानाची तहाचे बोलणे केले व मोगलांकडून अभय मिळवले. चिटणीस बखरीनुसार जुल्फीर खानाचा वेढा रायगडास पडल्यानंतर किल्ला 9 महिने लढविला. त्यावेळी जुल्फीर खानाने व औरंगजेबाची मुलगी जिनत तुनिसा हिने तह करून शपथ क्रिया करून रायगड मोगलांस दिला. जेथे शकावलीतील नोंदीनुसार कार्तिक मासी रायगडाला सला करून मार्गशीर्ष शुद्ध दुसरा रविवार रायगड मोगलास दिला. 3 नोव्हेंबर 1689 रोजी रायगड मोगलांच्या ताब्यात दिला. आता सूर्याजी पिसाळ. छत्रपती शाहू महाराज यांनी दत्ताजी केशवजी नाईक पिसाळ यांना दिलेल्या देशमुखीच्या वतनपत्रात आपणास सूर्याजी पिसाळ यांच्याविषयीची माहिती आढळून येते. सूर्याजी पिसाळ हा छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यकर्तेत मोगलास मिळालेला होता. सूर्याजी पिसाळ बिराज बिराजर मोकदम मौजे ओझर्डे या गावातील पाटील. स्वराज्यातील गावांचा कर सरकार दरबारी देण्याचे टाळण्यासाठी तो गाव सोडून पळाला. मोगलांच्या चाकरीत जुल्फीर खानाच्या सेवेत दाखल झाला. जुल्फीर खान रायगडास वेढा घालण्यासाठी आला त्यावेळी सूर्याजी पिसाळ देखील त्यांच्यासोबत होता. रायगडाचा पाडाव करण्यासाठी त्याने गडाला मोर्चे लावले व मध्यस्थी करून रायगड जुल्फीर खानास हस्तगत करून दिला. जुल्फीर खान औरंगजेबाकडे विजयाची वार्ता सांगण्यास गेला तेव्हा त्याने औरंगजेबासमोर सूर्याजींची प्रशंसा केली. जुल्फीर खानाने सूर्याजी पिसाळच्या कामगिरीवर खुश होऊन औरंगजेबास विनंती केली की सूर्याजी पिसाळ यांनी इस्लामगड घेण्यास मदत केली. औरंगजेबाने रायगडाचे नाव इस्लामगड केले होते, त्यामुळे त्यास वाईची देशमुखी द्यावी. 3 जानेवारी 1690 रोजी औरंगजेबाने फरमान पाठवून सूर्याजी पिसाळ याला वाईची देशमुखी दिली. सूर्याजी पिसाळ याने कोणतीही फितुरी केली नाही. संभाजी महाराजांच्या कार्यकिर्दीतच तो मोगलांना जाऊन मिळाला होता. फितुरी म्हणजे स्वपक्षाच्या विरोधात विरोधी पक्षात गुप्तपणे मदत करणे. मोगली सैन्यात असल्या कारणाने त्याने रायगडावर हल्ला केला. सूर्याजी पिसाळ याला रायगडावरील लोक ओळखत होती, त्यामुळे रायगडाच्या पाडावावेळी मध्यस्थीची भूमिका त्याने बजावली व वाटाघाटी घडवून आणल्या. आता नरसोजी गायकवाड. छत्रपती राजाराम महाराज यांनी 3 नोव्हेंबर 1695 रोजी संभाजी नरसोजी गायकवाड यास लिहिलेल्या पत्रातील मजकुरानुसार संभाजी नरसोजी गायकवाड यांचे वडील नरसोजी गायकवाड यांनी इतिकाद खानने म्हणजे जुल्फीर खानाने रायगडास वेढा दिला असता शत्रूस जाऊन मिळाला आणि रायगडावरील माहिती शत्रूस दिली. त्यामुळे त्याची देशमुखी ही जप्त करण्यात आली आणि सदर देशमुखी ही रुमाजीराव येनुरकर यांना दिली होती. तर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जय शिवराय, धन्यवाद.